तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक प्रश्न पडला असेल की आज सोन्या 5050 केसरी या मैदानामध्ये आपल्याला सुलतान आणि सोन्याचा फेरा किती वाजता पाहायला मिळेल. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज सोन्या 5050 केसरी हे एक बैल एक आदत हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये प्रमुख आकर्षण म्हणून आपल्याला तुफानी फेरा पाहायला मिळणार आहे, तो पण मोठा सोन्या आणि सुलतानचा. तर मोठा सोन्या आणि सुलतान यांचा आज फेरा नक्की किती वाजता पाहायला मिळेल? तर मित्रांनो, मागील वर्षी ह्याच मैदानामध्ये आपल्याला फेरा पाहायला मिळाला होता, तो म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका अक्रम हिंद केसरी म्हणजेच एक दशम हिंद केसरी बकासूर आणि मोठा सोन्याचा. तर तो फेरा सर्व गट पळून आल्यानंतर जेव्हा सेमीच्या गाड्या खाली गेल्या तेव्हा आपल्याला पाहायला मिळाला होता. तसेच ह्या वर्षी देखील आपल्याला मोठा सोन्या आणि सुलतानचा फेरा आपल्याला सर्व गट पळाल्यानंतर पाहायला मिळेल. तर नक्की किती वाजता? तर अंदाज 3 किंवा 3:30च्या दरम्यान आपल्याला हा फेरा पाहायला मिळेल. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.